प्रॅक्टिस करायची खूप इच्छा आहे, परंतु दम एवढा लागते की काही करायची इच्छाच होत नाही. त्यानंतर लगेचच थकून जातो. सर, काहीतरी सोल्युशन सांगा. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमार्फत मी तुमच्यासाठी असे पिळून पिळून एक एक असे टिप्स आणलेले आहेत, जे टिप्स जर तुम्ही व्यवस्थितरित्या फॉलो केले तर माझे शाश्वती आहे काळात तुमच्या प्रॅक्टिसमध्ये सुधारणा झालेली असेल आणि हा जो दम लागतो आणि थकवा जाणवतो हे जे कारण आहे ते मुळात नष्ट होणार आहे. जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मी पोलीस भरती मार्गदर्शक ओमकार शर्मा. मित्रांनो, मला भरपूर मेसेज येत होते की सर, आम्ही प्रॅक्टिस करतोय तर आम्हाला खूप दम लागते, खूप थकवा जाणवतो, तर ह्याच्यावर काहीतरी व्हिडिओ बनवा, काहीतरी टिप्स द्या. मित्रांनो, तुम्हाला यशाचे कानमंत्र माहित आहे का? मित्रांनो, यशस्वी तोच होतो जो आपल्या चुकांवर काम करतो, जे आपल्या चुकाचे मागची कारणं शोधतो आणि त्याच्यावर काम करतो तोच यशस्वी होतो. तर आपल्याला देखील या व्हिडिओमध्ये तेच समजून घ्यायचं आहे की आपल्याला जो दम लागतो, जो आपल्याला थकवा जाणवतो, ह्याची मागची कारणं काय आहेत, ही कारणं आपल्याला पहिलं शोधायची आहेत आणि त्यावर काम करायचं आहे, तरच ते समूळ नष्ट होणार आहे. तर चला आपण दम का लागतो आणि थकवा का जाणवतो ह्याची पहिली कारणं समजून घेऊया. तर कारण नंबर 1, वयवाढ. मित्रांनो बघा, जेव्हा आपण 24 ते 25 एजमध्ये असतो ना, त्यावेळेला आपली बॉडी जी आहे ती खूप स्ट्रॉंग असते, कॅपॅसिटी जास्त असते, आपल्या बॉडीतली टेस्टोस्टेरॉनची जी लेवल आहे ती हाय असते आणि त्यामुळे आपण कितीही भयंकर प्रॅक्टिस केली तरी ती चांगली रिकवर करू शकतो. पण जसजसे मित्रांनो 25च्या पुढे वय जाते तसतसे आपले टेस्टोस्टेरॉनचे जे लेवल आहे ते कमी होते, आपली बॉडी जी रिकव्हरी करते ती कमी होते, आपली will power कमी होते आणि आपल्याला लगेच थकवा जाणवतो. कारण नंबर 2 मित्रांनो, दम लागणे आणि थकवा येणे ह्याचं सर्वात मोठं कारण आहे आपल्याला सुटलेला पोट. आज आपण बघतोय की आपल्याला ढेरी सुटलेली असते, MRF tyre दोन्ही ठिकाणी जमलेले असतात. अशी ढेरी घेऊन जेव्हा तुम्ही धावताय तेव्हा तुम्ही लवकर थकताय, दम लागते आणि तुमचं जे परफॉर्मन्स आहे ते ऑटोमॅटिकली डाऊन होते. तिसरं कारण आहे मित्रांनो, श्वासोच्छ्वास. बऱ्याच मित्रांना माहित नाही की धावता वेळी आपण नाकाने श्वास घेतले पाहिजे की तोंडाने श्वास घेतले पाहिजे की नाका आणि तोंडाने दोन्ही श्वास घेतले पाहिजे, हे माहित नसल्यामुळे सुद्धा दम लागतोय, थकवा जाणवतोय. चौथा आहे मित्रांनो, रेस्ट अँड रिकव्हरी. मित्रांनो, आपण मेहनत तर प्रचंड घेतोय, पण आपण आपल्या बॉडीला रिकव्हरी देतो का, आपल्या बॉडीला रेस्ट देतो का? रेस्ट प्रॉपर न दिल्यामुळे आपली बॉडी रिकवर होते का हे आपल्याला माहित नसते.
पाचवं आहे मित्रांनो, आपली जी बॉडी आहे ही पूर्ण 65% ही पाण्याने भरलेली आहे. परंतु जेव्हा आपण घाम गाळतो प्रॅक्टिसमध्ये, आपण परत त्या पाण्याची रिकव्हरी आपल्या बॉडीला देतो का? मित्रांनो, आपल्याला हेच कळत नाही की ऑफ सीझन प्रॅक्टिस काय आणि इन सीझन प्रॅक्टिस काय. ज्या दिवशी तुम्हाला ऑफ सीझन आणि इन सीझन प्रॅक्टिसचा अर्थ कळेल त्या दिवशी तुम्ही बघणार की तुम्हाला दम आणि जो थकवा लागतो तो समूळ नष्ट होणार आहे. पण कारणं तर समजून घेतली की कारणं काय आहेत दम आणि थकवा लागण्याची, तर आता आपण सोल्युशन काय हे समजून घेऊ. मित्रांनो, सोल्युशन नंबर 1, तुम्हाला दम आणि थकवा जर घालवायचा असेल तर दररोज 25 मिनिटं तुम्हाला रनिंग करायचे. म्हणजे ते अप्रॉक्स एक 4 ते 5 किलोमीटर रनिंग होते. म्हणजे जेव्हा तुम्ही ग्राउंडला पोहोचता तेव्हा अगदी स्लोपणे तुम्ही दररोज 25 मिनिटे किंवा 4 ते 5 किलोमीटर रनिंग करणं अनिवार्य आहे. किंवा तुम्ही जेव्हा 2 टाइम प्रॅक्टिस करताय त्यावेळेला एक टाइम कंपल्सरी तुम्ही अर्धा तास रनिंग करणं गरजेचं आहे. दुसरं जे की अत्यंत महत्वाचं आहे की धावता वेळी श्वासोच्छ्वास कसे करायचे, नाकाने की तोंडाने. मित्रांनो बघा, आपल्याला धावता वेळी आहे ना नाकानेही श्वास घ्यायचा आहे आणि तोंडानेही श्वास घ्यायचा आहे. कारण बरेच लोक असे करतात की तोंड दाबून ठेवतात आणि फक्त नाकाने श्वास घेतात आणि जी हृदयाला जी ऑक्सिजन लेवल जी पुरली पाहिजे ना ती पुरत नाही आणि त्यामुळे आपण थकतो. तेव्हा मित्रांनो, धावता वेळेस नाकाने सुद्धा श्वासोच्छ्वास करायचा आहे आणि तोंडाने सुद्धा श्वासोच्छ्वास करायचा आहे. जसं आपल्याला कम्फर्टेबली वाटेल तसं. जेव्हा आपण स्लो रनिंग करतो, बॉडीला आपण जास्त थकवत नाही, त्यावेळेला नाकाने श्वासोच्छ्वास करणं योग्य ठरू शकते. परंतु जसजसं आपण आपली बॉडी गरम होते किंवा आपण जसजसं थोडंसं स्पीड घेतो त्यावेळेला आपण तोंडाने श्वास घेणे आणि सोडणे ही क्रिया करणं गरजेचं आहे. म्हणजे श्वासोच्छ्वास हे नाकाने आणि तोंडाने दोन्ही ठिकाणाहून चालली पाहिजे, तरच हृदयाला ऑक्सिजनचा पुरवठा होईल आणि आपण थकणार नाही. तिसरं आहे मित्रांनो, डायट आणि वॉटर. मित्रांनो बघा, योग्य डायट न घेतल्यामुळे सुद्धा आपल्याला दम लागतो, थकवा जाणवतोय. कारण आपण प्रचंड मेहनत घेतोय, परंतु आपल्या बॉडीला आहे ना प्रॉपर डायट नसल्यामुळे रिकव्हरी आणि रेस्ट मिळतच नाही. तर त्यामुळे डायट हा खूप महत्वाचा आहे. डायटवर आपला स्पेशल व्हिडिओ तर येणारच आहे, परंतु छोटंसं एक तुम्हाला टिप सांगतो या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आहे ना जो रात्री आपण चणे आणि मूग भिजवून ठेवतो त्याचा सकाळी पाणी प्यायचं आहे. त्यानंतर एक देशी गूळ खायचा आपल्याला. भिजवत आपण रात्री काय काय ठेवतो, चणे ठेवतो, मूग ठेवतो, उडीदची डाळ ठेवतोय, काजू ठेवतोय, बदाम ठेवतोय, मनुके ठेवतोय. तर ह्या गोष्टी आपण भिजवून सकाळी प्रॅक्टिसच्या आधी किंवा प्रॅक्टिसच्या नंतर हे खाल्लं पाहिजे. त्यानंतर 200 ml दूध पिणं गरजेचं आहे. नंतर नेक्स्ट आहे मित्रांनो, प्रॅक्टिस झाल्याच्या नंतर तुम्हाला स्टमकची विशेष प्रॅक्टिस करायची आहे. बघा, तुम्ही खूप धावताय, प्रचंड मेहनत घेताय, पण जर तुम्ही घरी जायच्या आधी स्टमकची प्रॅक्टिस करणार नाही तर त्याला काही अर्थ होणार नाही. मी असं म्हणत नाही की तुम्ही 6 ॲब्स काढा, गरजेचं नाही, परंतु ह्या पोटाला कमी करण्यासाठी तुम्हाला स्टमकची प्रॅक्टिस दररोज केली पाहिजे, म्हणजे केलीच पाहिजे. तर तुम्ही पोटाची एक्सरसाइज जेवढं जास्त कराल तेवढं तुम्हाला दम आणि थकवा जाणवणार नाही. नेक्स्ट आहे मित्रांनो, रेस्ट आणि रिकव्हरी. आपण भरपूर मेहनत घेतोय ना, तर त्याप्रमाणे आपल्या बॉडीला नेक्स्ट डे रिकव्हरी पाहिजे आणि रिकव्हरीसाठी आपल्याला रेस्ट घेणं पाहिजे. कारण काय होतं, बऱ्याच वेळेला आपला ग्राउंड कमी असल्यामुळे आपण दोन दोन टाइम प्रॅक्टिस करतोय आणि आपली बॉडी खूप थकलेली असते. दुसऱ्या दिवशी आपण ते थकलेल्या बॉडीनेच पुन्हा तयारी करतोय आणि त्यामुळे आपण तयारी तर करतोय पण त्या तयारीमध्ये ग्रोथ जाणवत नाही. मग ग्रोथ जाणवण्यासाठी कमीत कमी दररोज 7 तास झोपणं अनिवार्य आहे. तर बघा, तुम्हाला तुमच्या प्रॅक्टिसमध्ये आणि रिझल्टमध्ये फरक जाणवणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची टिप, ज्यासाठी विशेषतः हा व्हिडिओ बनवतोय, ते आहे इन सीझन आणि ऑफ सीझन प्रॅक्टिस. मित्रांनो, ज्याला इन सीझन आणि ऑफ सीझन प्रॅक्टिसचा अर्थ कळला तो 100% आपल्या परफॉर्मन्समध्ये वाढ करतो. बघा, मी तुम्हाला एका एक्झाम्पलने सांगतो. उदाहरणार्थ आपली जी पोलीस भरतीची जी लेखी परीक्षा आहे ती 6 महिन्यानंतर आहे. तर आपण काय करतो, आत्तापासूनच तुम्ही सुरुवातीलाच रिव्हिजन चालू करणार का, सुरुवातीलाच तुम्ही टेस्ट देणार का? नाही. तुम्ही आधी काय करणार, आधी तुम्ही अभ्यास करणार, म्हणजे तुम्ही सगळा सिलेबस संपवण्याचा प्रयत्न करणार, त्याचे 1, 2, 3 रीडिंग करणार. त्यानंतर मग तुम्ही जाऊन जेव्हा तुमची परीक्षा जवळ आलेली असते तेव्हा तुम्ही रिव्हिजन करता, तेव्हा तुम्ही टेस्ट सोडवता. ह्यामुळे काय होते, तुम्ही काय अभ्यास केलेला आहे ते तुम्हाला व्यवस्थितरित्या मांडता येते. तुम्ही सुरुवातीलाच रिव्हिजन किंवा टेस्टची प्रॅक्टिस करत नाही. तसंच तोच फंडा आपल्या ग्राउंडला सुद्धा आहे. आपल्या ग्राउंडला जर तुम्ही आतापासूनच डायरेक्टली 5:10चं जर तयारी केली तर होणारच नाही. तुम्हाला आधी 5:50, नंतर 5:30, त्यानंतर 5:10 अशी प्रॅक्टिस करायची. आता तुम्ही काय करता, लगेच नव्याने ग्राउंड सुरुवात करता, तुम्हाला कोणी मार्गदर्शन करणारा नसतो, कोणी सांगणारा नसतो, तुम्ही दुसऱ्याला कॉपी करताय, अरे दुसरे लोक असे असे धावतात, चला मी पण त्यांच्या मागे मागे तसं धावायचा प्रयत्न करतो. आणि तुम्ही बघताय की ते लोक पुढेच जात आहे आणि तुम्ही मागे राहताय. तर ते लोक पुढे जातात कारण त्यांनी आहे ना खूप आधीपासून प्रॅक्टिस सुरू केलेली आणि तुम्ही लोक मागे राहताय कारण तुम्ही त्यांना फॉलो करताय. त्यांना फॉलो नका करू, तुम्ही DEAR POLICE सरांना फॉलो करा, ओमकार सरांना फॉलो करा. ओमकार सर तुम्हाला योग्य मार्गदर्शन देणार. तर बघा, तुम्हाला काय करायचंय, ऑफ सीझन मध्ये काय असतं, आपण आहे ना प्रॅक्टिस भरपूर करतो, 10 किलोमीटर रन करायचं शिकतो, त्यानंतर 400चे 12-12 सेट 12-12 रेपिटेशन मारायचं शिकतो, त्यानंतर 1000 मीटरचे जे रेपिटेशन असते ते पण आपण 5-5 6-6 मारतो. पण हेच आपण इन सीझनला मारत नाही. इन सीझनला आपण काय करतो, ते कमी कमी करत जातो. म्हणजे आता तुम्हाला काय करायचंय, रेपिटेशन भरपूर लावायचे आहेत आणि टाइम पण भरपूर घ्यायचा आहे. उदाहरणार्थ 400 मीटर एखादी व्यक्ती एका मिनिटात मारते, तर तुम्ही आता 400 मीटर 2 मिनिटात लावा, परंतु 2 मिनिटात तुम्हाला एकूण 12 सेट लावायचे, म्हणजे 2-2 मिनिटाचे प्रत्येकी 12 सेट लावायचे आहेत. आणि अशा प्रकारे ऑफ सीझनला आहे ना तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, टायमाकडे लक्ष देऊ नका. आता तुम्हाला टाइम लावून धावायचं नाहीये किंवा तुम्हाला टाइम घेऊन जजमेंट करायचं नाहीये. तुम्हाला आता काय करायचं माहिती का, क्वांटिटी वर्कआउट करायचं आहे, क्वालिटी नाही, क्वांटिटी वर्कआउट करायचं आहे. खूप सारा वर्कआउट करायचा आहे, जास्तीत जास्त वर्कआउट करायचं आहे. आधी तुमच्या संपूर्ण बॉडीची कॅपॅसिटी वाढवायची आणि नंतर हळूहळू हळूहळू काय करायचंय, रेपिटेशन कमी करायचंय आणि मग नंतर टाइम लावायचंय. म्हणजे आता तुम्ही 400 जे राऊंड आहेत, जे तुम्ही 12 मारताय 2 मिनिटात, ते हळूहळू काय करायचे, 6 करायचे आणि ते 1 मिनिटात आले पाहिजे. हे होते, हा पीक होतो off season to in season. म्हणजे इकडे तुम्ही भरपूर सारे प्रॅक्टिस करताय, टाइम पण जास्त घेताय. इकडे तुम्हाला प्रॅक्टिस कमी करायची आहे आणि टाइम काय करायचा आहे, वाढवून घ्यायचा आहे. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही जर व्यवस्थितरित्या प्रॅक्टिस केली आणि हे टिप्सला जर व्यवस्थितरित्या फॉलो केलं तर माझे शाश्वत आहे की तुमचा जो दम लागतो आणि जो थकवा जाणवतो, ही जी समस्या आहे ती समूळ नष्ट होणार आहे. मित्रांनो, काही अडचणी असतील तर मला सांगा आणि तुम्हाला पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहिजे ते तुम्ही कमेंट करा. आपण जास्तीत जास्त कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. Thank you. Jai Hind.